सध्याच्या परिस्थितीत सगळ्यात मोठी बातमी, आता तुम्हाला हे करावं लागेल, नाही तर तुमच्या खात्यातील पैसे पडणं होणार बंद. मुख्यमंत्र्यांची सर्वात मोठी घोषणा जाणून घ्या व्हिडिओमध्ये. आता आचारसंहिताही संपल्या, लाडक्या बहिणीने करा हे काम, नाहीतर मिळणार नाही पैसे. योजनेबाबत मोठी अपडेट आलेली आहे, ती अपडेट तुम्हाला कोण्या पण चॅनलला मिळणार नाही. आज जर तुम्ही ही चार कामे केली नाही तर तुमच्या खात्यात पडणारे पैसे बंद होऊ शकतात. तर लवकरात लवकर आपण ही चार कामे करून घ्या, नाहीतर आपल्या खात्यात पैसे पडणं बंद होऊ शकते. काय करायची कामे जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. महायुती सरकार राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत ज्या कुटुंबियांना उत्पन्न दोन लाखाच्या आत आहे अशा कुटुंबियातील लाभार्थी महिलांना खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. महायुती सरकारनं राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत ज्या महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न दोन लाखाच्या आत आहे अशा कुटुंबियातील लाभार्थी महिलांना खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्याचे येतात. ज्या महिलांचे वय अठरा ते पासष्ट वर्ष दरम्यान आहे या महिलांना लाभ दिला जात होता. महिलांना स्वावलंबी बनवणे ही योजनेस सुरुवात करण्यात आली होती. राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना. या योजनेअंतर्गत आतापर्यंत नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे हप्ते लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. डिसेंबरचा हप्ता देखील लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजना हा प्रकार प्रचाराचा खूप प्रमुख मुद्दा बनला होता. या योजनेत महायुतीचा मोठा फायदा झाल्यास निवडणूक निकालानंतर दिसून आलं. तुम्हाला पण माहिती आहे, लाडकी बहीण योजनेमुळे आता सध्याच्या परिस्थितीला एकनाथ शिंदे यांना खूप मदत पडली, कारण आता सध्या त्यांनी ती पैसे पण चालू केलेले नाही आहेत. सर्वांना सध्या त्याचं टेन्शन येत आहे, आपण मतदान तर केलं, आता आपल्याला पंधराशेचे एकवीसशे रुपये मिळणार का नाही मिळणार, सर्वांना हेच विचार येत आहे. फायदा झाल्यास निवडणुकी निकाल दिसून आलं. या योजनेअंतर्गत विरोधकांची सत्ताधारक टीकेवर जोड उठवली, तर दुसरीकडे सातत सत्ताधारकाकडून देखील विरोधकाचा तोंडीस तोंड प्रयुक्त दिला होता. त्यात तर महायुती सरकार पुन्हा सत्तेत आलं तर लाडक्या बहिणींना दीड हजार नव्हे ते एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा माननीय एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मागील भाषणामध्ये केली होती. तर त्या धर्तीवर आम्ही महिलांना तीन हजार रुपये देऊ अशी घोषणा महाविकास आघाडीकडून म्हणजेच काँग्रेसकडून अशी घोषणा करण्यात आली होती की आता एकनाथ शिंदे जर निवडून आले त्यांनी एकवीसशे रुपये देतील, तर आम्ही निवडून आलो तर आम्ही तीन हजार रुपये देऊ. म्हणजे त्या दोघांमध्ये चढावड चालू होती, करण्यात आली होती. मात्र राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आहे. दरम्यान आता आचारसंहिताही संपल्या आहेत. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट आहे, ती म्हणजे लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी अंतिम मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत दिली आली होती. त्यानंतर सोळा ऑक्टोबरला विधानसभा निवडणुका कार्यक्रमाची घोषणा झाली आणि आचारसंहिताही लागल्या. या योजनेतील ज्या महिलांना अर्जाची छाननी बाकी होती तेव्हा आचारसंहिता गटाचट सापडली. मात्र आता आचारसंहिताही संपल्या, उर्वरित उर्वरित अर्जाची छाननी प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. तर त्यानंतर लाभार्थी महिलांना अंतिम यादी बनवण्यात येणार आहे. ज्या महिलांचा अर्जामध्ये त्रुटी आढळून आल्यास त्या त्रुटी दूर करून अर्जदाराने पुन्हा अर्ज भरावे असं सांगण्यात आलं आहे. जर अर्जामध्ये काही त्रुटी असेल आणि अर्ज पुन्हा भरला नाही त्यामुळे त्यातील खात्यातील पैसे जमा होण्याची शक्यता कमी आहे. तर आपल्या जर अर्ज भरलेला असेल आणि पैसे जमा झाले नसतील तर आपली त्रुटी असेल ते अर्ज वापस अपलोड करा, म्हणजे तुमचे जेणेकरून तुमचा अर्ज पात्र ते पात्र ठरेल आणि तुमच्या खात्यात पैसे येणे चालू होईल. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.